तेवढं आपल्याला सफिशियंट होतं आहे. जरा जास्तच झाल्यात त्या मोठ्या, पण बऱ्यापैकी आहेत. ह्या वीस वीस इंचाच्या आहेत आणि बाकी हे चार बाय तीनमध्ये आपण केलेलं आहे हे सगळं आजूबाजूचे हे रूमचे वगैरे विंडो. आणि हे तुम्ही बघू शकता, ही जरा साडेचार बाय आपण तीन केले. ही वाली हॉलची थोडी मोठी ठेवले, कारण की इथून आपल्याला व्ह्यू व्यवस्थित दिसला पाहिजे आणि आजूबाजूला समुद्र, आपल्याला समुद्रकिनारा दिसतो. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवस आपल्या चॅनलवर व्हिडिओ पडत नाहीत, कारण की पावसामुळे आपली कामं थांबलेत सगळी आणि आता पाऊस गेलेला आहे. तर आपलं कारोळचं हे गुहागरचं जे बांधकाम आहे घराचं ते कितपत आलं आहे ते तुम्हाला मी आज दाखवतो. कारण की पावसामुळे आपण बांधकाम थांबवलं होतं आणि चिरेखाणी वगैरे पण बंद झाले आहेत आणि चिरं पण मिळत नाही, त्याच्यामुळे आपण चिरा स्टॉक पण करून घेतला आहे आणि बांधकाम पण आपलं बहुतेक लेवलला आलेलं आहे, लेंटर लेवलला. तर तुम्हाला मी सगळं दाखवतो ते जाऊन. तर चला, आपलं हे वरती बांधकाम चालू आहे हे कारोळचं, तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता बांधकाम कितपत झालेलं आहे आपलं. तर इथे आतमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे बांधकामाचं काम इथं चालू आहे आणि पावसामुळे सगळं थांबलं होतं, त्याच्यामुळे बांधकाम आपण स्टॉप केलं होतं. पाऊस इकडे खूप लागतोय गुहागरला, त्याच्यामुळे आपलं बांधकाम थांबलं होतं. तर चिरा वगैरे पण तिथं आला आहे, ते बघा तुम्हाला तिथे दिसेल. चिरा वगैरे पण स्टॉक करून ठेवला आहे. इथे पण असे चिरे टाकून ठेवलेत सगळे. हे बघा, आता पण बांधकामाचंच काम चालू आहे, कारण की पाऊस नाही, सकाळी होता पण आता ऊन पडतोय, त्याच्यामुळे आपण बांधकाम परत चालू केलेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, आपली विंडो लेवल झाले. हे आपण विंडो बघा चार बाय तीनच्या ठेवल्यात. ही हॉलची थोडी मोठी आहे, साडेचार बाय तीनची असेल ही हॉलची. आणि तुम्ही इथं बघू शकता आपण विंडो सगळा विंडो लेवल झालं आणि आपल्याला हे सगळं ओतायचं आहे, त्याच्यामुळे आपण थांबलं आहे. आपल्याला कॉन्क्रीटमध्ये हे सगळं होतं ते, त्याच्यामुळे प्लाय वगैरे मारून घ्यावे लागणार आहे सगळं. त्याच्यामुळे पण काम आता आपल्याला लेंटर लेवलला आलं आहे आणि थांबव थांबवलेलं आहे आपण हे काम. बघू शकता लाईन किती आपली हाईट बघा किती झाले, सहा फूट दरवाजाची आपली हाईट झालेली आहे. आणि ह्या साईडला पण तुम्ही बघू शकता सगळं बांधकाम चालू आहे. हे बघा, टॉयलेट बाथरूमचं पण तुम्हाला इथं पार्टिशन सगळं दिसेल. आपण टॉयलेट बाथरूमच्या पण विंडो पण लेवलला आलेल्या आहेत सगळं, त्याला पण आपल्याला लेंटर टाकायचं आहे, ते पण लेंटर लेवलला आलेलं आहे. हे पण बांधकाम आपल्याला आज उठवायचं आहे सगळं. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता सगळं विंडो लेवल झालेले आहेत. ह्यांच्यावर पण प्रत्येक विंडोवर आपल्याला लेंटर हे आपल्याला आर्टिफिशियल बनवावे लागणार आहेत. त्याच्यानंतर व्यवस्थित सगळं हे करणार आहोत, तुम्हाला दिसेल. हे बघा, अशा पद्धतीने हे आपलं बेडरूम आहे हा वाला, हा टॉयलेट बाथरूम आणि हा मध्ये पॅसेज दिला आहे आणि या साईडला अटॅच तसंच एक बेडरूम आहे. तुम्हाला दिसेल दोन बेडरूम आपल्या इथे आहेत. हे बघा, इथून तुम्हाला दिसून येईल आपण दोन बेडरूम इथे पाडलेले आहेत. आणि इथेच आपला हॉल आहे. हे बघा, एवढा मोठा आपला इथे हॉल आहे, तुम्हाला दिसण्यात येईल.
हे बघा व्यवस्थित एकदम मोठा असा आपला हॉल आहे आणि हे आपलं two B H K plan आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला स्पेस मिळतो आहे प्रत्येक ठिकाणी. हॉल पण आपला खूप मोठा आहे बऱ्यापैकी. आणि खाली आपण लोड बेरिंग टाकले, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की लोड बेरिंग वगैरे आपलं खाली पडलेले आहे. इकडे पुढे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला व्यवस्थित लोड बेरिंग इथे दिसण्यात येईल. आणि इथे आपण गोल खांब टाकणार आहोत, इथे आपला गोल खांब उभा होणार आहे. इथे तुम्ही ज्या सळ्या बाहेर आल्यात इथे बघू शकता, इथे आपला गोल खांब आहे. आणि व्यवस्थितपणे बाहेरून पण तुम्ही बघा, बाहेरून आपलं शेपकाम आहे, आतून प्लास्टर आहे घराला, आतून प्लास्टर आहे, बाहेरून शेपकाम आपण करणार आहोत व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने. आणि आपला किचन तुम्हाला दाखवतो, हा असा मोठासा किचन आहे आपला. हे बघा केवढा मोठा किचन आहे बघा, व्यवस्थित तुम्हाला दिसेल. एवढा मोठा आपण किचन इथे तयार करतोय. आणि अजून आता लेंटरच्या नंतर अजून आपल्या पाच लाईनी राहिलेल्या आहेत, कारण की थप्पी बांधकाम आहे त्याच्यामुळे हे पटापट उठत नाही. कोडी बांधकाम असतं तर व्यवस्थित आपण पटापट उठवलं असतं. आणि तुम्ही बघू शकता इकडे आजूबाजूला बाहेर पण रेती वगैरे पण आपण इथे स्टॉक करून ठेवली होती, कारण खालतून आपल्याला सगळं आणावं लागते, त्याच्यामुळे माणसांचं पण शॉर्टेज झालं आहे. आता पावसातून माणसं वगैरे चिरा पण जड झाला आहे पावसातून, त्याच्यामुळे माणसं पण येत नाहीत. आणि आपण बहुतेक नॉर्मली आपल्याला जेवढं लागतं आहे ना तेवढं आपण चिरा वगैरे स्टॉक करून ठेवला इथे. आणि आता काय काम थांबणारच आहे, कारण की लेंटर लेवल आपलं हे सगळं ओतल्याच्या नंतर आपलं बांधकाम परत चालू होईल, त्याशिवाय आपण काय करू शकत नाही. आणि हे लेंटर वगैरे ओतून आपण जरा सुकण्यासाठी हे ठेवणार आहोत. नंतर वरती आपल्या पाच लाईनी लावायच्या राहिलेल्या आहेत, ते आपण लावून टाकू. हे सगळं आपण आहे ना व्यवस्थित आता बांधकाम हे लेंटर लेवलला सगळं आणायचं आहे. हे बघा बाकी काय लाईन राहिल्यात त्या पावसामुळे आपण थांबवल्या होत्या, त्या पण आता व्यवस्थित आपण लावून टाकणार आहोत. ही मधली आपण कोडी दिले, कारण की मध्ये काही एवढा लोड नाही आणि लोड बेरिंग पण आपण इथे टाकून दिले, बाजूच्या थप्पीमध्ये उठवलेत आणि ही मधली कोडीमध्ये आहे. ते तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवतो हे पण बांधकाम झाल्यावर. आणि इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपले पाच लाईनी लागल्यात, तीन फूट म्हणजे हे तीन फुटाचं झालं आहे, पाच लाईनी लागल्यात. आणि असं चार बाय तीन आहे, हे असं चार फूट आहे. तुम्ही बघू शकता विंडोची लेवल, हाईट हाईट आणि हे बघू शकता तुम्ही रुंदी बघू शकता. हे चार फूट आहे असं आणि असं तीन, चार बाय तीन, याला आपण चार बाय तीन बोलतो. ह्या सगळ्या विंडो आपल्याला तशाच दिसत आहेत प्रत्येक. आणि तुम्हाला बाथरूमचं मी हे दाखवतो, बाथरूमचे विंडो आपल्या वीस इंचाच्या आहेत, तेवढं आपल्याला सफिशियंट होतं आहे, जरा जास्तच झालेत त्या मोठ्या, पण बऱ्यापैकी आहेत. ह्या वीस वीस इंचाच्या आहेत. आणि बाकी हे चार बाय तीनमध्ये आपण केलेलं आहे हे सगळं आजूबाजूचे हे रूमचे वगैरे विंडो. आणि हे तुम्ही बघू शकता, ही जरा साडेचार बाय आपण तीन केले, ही वाली हॉलची थोडी मोठी ठेवले, कारण की इथून आपल्याला व्ह्यू व्यवस्थित दिसला पाहिजे. आणि आजूबाजूला समुद्र, आपल्याला समुद्रकिनारा दिसतोय. हे बघा मोठा समुद्र आहे इथे, बघू शकता तुम्ही. आणि ही पण आपण मोठी ठेवली आहे साडेचार बाय तीनची. हॉलच्या दोन्ही विंडो आपण मोठ्या ठेवलेल्या आहेत, कारण की व्यवस्थित आपल्याला बाहेर दिसलं पाहिजे आणि हॉलमध्ये व्यवस्थित कार्यक्रम वगैरे आपले झाले पाहिजे, त्याच्यामुळे हे तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपण चार बाय तीनच्याच सगळ्या विंडो ठेवलेल्या आहेत इथे अशा पद्धतीने.
तर मित्रांनो अशा पद्धतीने हा आपल्या कारूळचं बांधकाम चालू आहे, तुम्हाला दिसेल. पावसाने थोडं घोळ केला त्याच्यामुळे आपण काम थांबवलं होतं, नाही तर आपलं लेंटरवरतून वरती बांधकाम पण झालं असतं आणि पत्रा पण पडला असता. पण पावसाने थोडं इश्यू केला आणि आपलं चिरा पण मिळत नव्हता, तर चिरेखान पण बंद झाले. पण आपण चिरा स्टॉक करून ठेवला, एक तीनशे चिरा आपण तिथे ठेवला आहे, तुम्हाला दिसेल हे बघा अशा पद्धतीने. आणि आपलं आता बांधकाम लेंटर झाल्याच्या नंतरच वरती जे पाच लाईनी आहेत त्या आपण नंतरच पूर्ण करणार आहोत, ते पण मी सगळं तुम्हाला दाखवेन. पण तुम्ही आधी आपलं बांधकाम बघू शकता. इथे विंडो पण आपल्याला खूप व्यवस्थित मोठ्या मोठ्या आणि चांगला स्पॉटवर हे आपलं घर आहे. इथून सगळं समुद्रकिनारा आपल्याला व्यवस्थित दिसतोय. हे बघा एकदम व्यवस्थितपणे आपण बघू शकतो इथे. इकडे वरच्या साईडला पण घरं आता नवीन नवीन होत आहेत. हे बघा इकडे पण प्लॉट वगैरे साफ करून घेतलेत काही लोकांनी. या साईडला पण आपल्या आता घरा नवीन नवीन घरं होणार आहेत. ही पण घरं आता सध्याच झालेत चार पाच वर्षापूर्वी. त्या साईडला मागच्या साईडला वगैरे तुम्ही बघू शकता. हे पण आता नवीनच घर आपण करायला घेतलेलं आहे आणि <clears throat> बरेच कामे इकडे आपल्याला आलेले आहेत घराची. तर हे आपलं पटापट आधी पूर्ण झालं पाहिजे, त्याच्यानंतर आपण पुढे प्रोसेस करू. कारण की पाऊस घोळ करतो, आता पावसाचे दिवस आहेत, मेलाच पाऊस चालू झाला आहे, त्याच्यानंतर आता जून पण आलेला आहे. आता पाऊस चालू झाला तर थांबू शकणार नाही असं आम्हाला तरी वाटते, कारण की काम आपल्याला आता पटापट करायचं. चिपळूणला आपलं चिपळूणला पण आपल्याला जायचं आहे तिकडे, तिकडे पण पावसामुळे काम थांबलं आहे, आपल्याला पत्रा टाकायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इथे. तर हे सगळं व्यवस्थित झालं की तुम्हाला चांगल्या पद्धतीने मी दाखवेन की पत्रा वगैरे आपण कसा पाडतोय. त्याच्यावर पत्रा दोन पाकी येणार आहे आपला या घरावर, ते पण मी तुम्हाला सगळं दाखवेन पत्रा स्ट्रक्चर ठोकताना वगैरे. आणि आजूबाजून तुम्ही हे बघू शकता बांधकाम बघा आपलं बाजूने. तर बऱ्यापैकी आपण लेंटर लेवलला आलेलो आहोत. आता आपलं थोडंच राहिलं आहे बांधकाम, बऱ्यापैकी आपण केलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे लाईन किती चढलेल्या आहेत आपल्या, हे बघा. तर मित्रांनो तुम्हाला मी घरा रिलेटेड एक गोष्ट सांगतो की काही लोकं बोलतात एका महिन्यात घर झालं पाहिजे, दोन महिन्यात घर झालं पाहिजे, पण तसं नाही. आपल्याला घराला मजबूती आली पाहिजे. घर पटापट बनवून तेवढंच पटापट पडतं, पण तसं नाही झालं पाहिजे. एकदा घर बांधलं की ते लाईफटाईम आपलं घर टिकून राहिलं पाहिजे, त्या पद्धतीने आपल्याला ते मजबूतीने बांधायचं असतं. पण एका महिन्यात दोन महिन्यात ते घर होत नाही, त्याला जास्त कालावधी जातो, अडीच महिने किंवा तीन महिने एवढा कालावधी जेमतेम जातोच. त्या पद्धतीनेच आपल्याला घर बांधायचं असतं आणि त्या पद्धतीनेच आम्ही काम करतो, कारण की उद्या भविष्यात जाऊन या घराला कोणतंही कोणतंही घर असू दे त्याला कोणताही इश्यू येता कामा नाही आणि व्यवस्थित आपलं घर मजबूत पद्धतीने झालं पाहिजे. ती गोष्ट आम्ही लक्षात घेऊनच घराचं काम करत असतो आणि त्यामुळे थोडा उशीर होतो. पण तसं नाही की <clears throat> उशीर झाल्याने काय काम स्लो होतं असं नाही, मजबूत पद्धतीने काम होत असतं, त्याच्यामुळे थोडा उशीर होतोच. प्रत्येक गोष्टीला मजबूत करायचं असेल त्याला उशीर होतोच, वेळ लागतोच. तर तुम्ही बघू शकता आपलं हे बांधकाम पण एकदम आपण व्यवस्थित केलेलं आहे, घाई गडबड काय कोणतीच केलेली नाही, एकदम टाईम टू टाईम पाणी वगैरे सगळं, आणि पाऊस तर पडतच होता, त्यामुळे व्यवस्थित आपण हे सगळं केलेलं आहे. तुम्हाला मी सगळं माझी कामं तुम्ही बघितली असाल, व्यवस्थित पद्धतीने आपण करत असतो आणि अशाच व्यवस्थित पद्धतीने आपण पुढे पण करणार आहोत. तर तुम्हाला मी सगळं दाखवेन. हे हे बघा ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ येतात, तर लक्षपूर्वक व्हिडिओ बघत राहा. चला आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.